और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
3 वर्षाच्या भाच्यावर रागवल्याच्या रागातून कुटुंबियांनी 15 वर्षाच्या मुलीला कपडे फाडून मारल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 2 दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास सादान सय्यद याच्या 3 वर्षीय भाच्याने पीडितेच्या घरासमोरील झाड तोडलं. त्याचा राग पीडितेला आल्यानं ती त्याच्यावर रागवली. यामुळे चिडलेल्या सादान सय्यद याने पीडितेला शिवीगाळ करून हातास पकडून तिचे कपडे फाडले. तसेच सादान याचा भाऊ साहिल सय्यद याने शिवीगाळ करून दरवाजावर लाता व विटा मारून दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला. सादानची आई शाफिया सय्यद हिने पीडितेच्या आत्याला खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तिचं मंगळसूत्र तोडून घेतलं. तसेच साहिल सय्यद याने मला तुला बघून घेतो अशी धमकी दिली. या प्रकरणी उल्हासनगर ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत सय्यद कुटुंबियांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
काल मी माझ्या दरवाजात बसलेली होते आणि तिकडे एक छोटा मुलगा आला. छोटा मुलगा आला आणि झाड उपटून फेकत होता. त्यांनी दोन तीनदा माझे झाड उपटून फेकलं, पण त्याला मी काही बोलले नाही. त्याला प्रेमात बोलले की बाबा तू झाड नको उपटू, नाही तर मी तुझ्या घरी येईल तुला सांगायला. तर मग तो काही नाही बोलला, तो हसत गेला घरी. मग त्याचा मोठा भाऊ आला. मोठा भाऊ आला आणि त्याला परत ओढून घरी घेऊन गेला आणि मग त्याला त्याच्या मामा आला. मामा आणि आई आली त्याची आणि मला बोलले की काय झालंय, तू कशाला म्हणजे त्यांनी शिवीगाळी देऊनच बोलले मला की काय तूने क्यों गाली विली दी ऐसा वैसा. मी बोलले मी त्याला शिवी दिलीच नाही, मी त्याला प्रेमाने घेऊन गेले होते. तर मग ते लोक बोलतात की नाही का तो आला माणूस, तो मी बोलले मोठा असता तर मी शिवी दिली असती, पण तो लहान आहे ना, तर मी काहीतरी बोलले तरी असते. पण मग मोठा आला मामा त्याचा, छोटावाला मामा साधन सय्यद, तो आला आणि मग त्यांनी झाडाला कुंडीला हात लावला. हात लावून कुंडी साईडला फेकली आणि मला बोलतोय मी आहे मोठा, जे माझ्या संग करायचे कर तू, तुझं आयुष्य बर्बाद करून ठेवतो मी, हे ते हे सर्व बोलला. मग नंतर हे बोललं, मला त्यांनी कपडे बिपडे असे धरले आणि साईडला ओढलं त्यांनी मला, कपडे बिपडे फाडले. आणि मग नंतर त्याची आई आली. त्याची आई आली, मग माझ्या आत्यामध्ये मला वाचवायला येत होती, तर माझ्या आत्याला त्यांनी मारहाण केली आणि माझ्या आत्याचंही मंगळसूत्र काढून फेकून दिलं त्यांनी. फेकून दिलं, घेऊन गेले ते, म्हणजे काढलं डायरेक्ट गळ्यातून त्यांनी. आणि मग तिला मारहाण केली. मग मी आतमध्ये घरामध्ये जात होते, तर त्यांनी एका हाताने मला पकडलं मोठ्याने, साहिल सय्यदनी, त्यांनी मला पकडलं आणि मग मलाही बाहेर खेचण्याचा प्रयत्न केला आणि माझे कपडेही फाडले. आणि तो आतमध्ये किचनपर्यंत तो आला होता मला पकडत पकडत. आणि मग नंतर आला, मग एवढं सगळं झालं आणि मग आम्ही FIR करायला आलो इथे, तर आमची FIR घेतली नाही, फक्त NC दिली. आम्ही दिवसभर इथे होतो पण आमची NC घेतली फक्त. NCवरही त्यांनी नीट जे आम्ही बोलत होतो ते त्यांनी सहकार्य केलं नाही. आम्ही जे जे बोलत होतो माझं ते ऐकूनच घेतलं नाही मेन त्यांनी. दुसऱ्या दिवशी आलो, ते पण त्यांनी ऐकून नाही घेतलं. पूर्ण दिवस घालवला आणि मी जे सांगत होती मेन ते त्याच्यामध्ये लिहितच नव्हते, ते त्यांच्या मनाचं लिहित होते. ते सगळे आतमधले पोलीस जे मला घेऊन जात होते स्टेटमेंटसाठी ते त्यांच्याच मनाचं सगळं करत होते आणि माझं काहीही लिहून घेतलं नाही त्यांनी. मग नंतर त्यांनी लिहून घेतलं आणि मग हे सगळं झालं.
सर, आमच्यासोबत हे झालेलं आहे. माझी बहीण तिच्या अंगावर हात टाकण्यात आलेला आहे आणि तिच्या अंगावर हात टाकण्यात आलेला आहे आणि तिचे कपडे फाडले, तिच्या अंगाला हात वगैरे लावला, तिची छेडखानी झालेली आहे आणि माझ्या मम्मीवर पण हल्ला झालेला आहे आणि तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्यांनी काढून घेऊन गेलेले आहे. त्याच्यामध्ये दोन जेंट्स होते आणि दोन लेडीज होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला आलो. व्यवस्थित आमची तक्रार लिहिल्या गेली नाही आहे, घेतल्या जात नव्हती. आम्हाला फक्त NC देऊन घरी पाठवण्यात आलं की तुम्ही इकडे थांबू नका, तुम्ही उद्या या, आम्ही तुमची FIR उद्या लिहून घेतो. पण त्यांनी काय सहकार्य व्यवस्थित केलेलं नाही आहे. ते मैनुद्दीन शेख त्यांना जास्त सपोर्टिंग करतात आहेत. आम्हाला ज्या मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि माझ्या आईवर हाणमार झालेली आहे आणि तिला गंभीर दुखापत झालेली आहे, तुम्ही बघू शकता आत्ता पण ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. ती एवढ्या त्रासाने खूप दुःख झालेलं आहे तिला, खूप त्रासाने लोळत आहे तिथे. आणि जे पोलीस लोक आहेत ते ॲक्शनच घेत नाही आहेत अजिबात. ते त्यांच्या साईडने ॲक्शन घेतात आहेत, आमच्या साईडने काहीच ॲक्शन घेत नाही आहे आणि आम्हाला फक्त उडवाउडवीची उत्तरं देतात आहेत. आणि ते लोक वारंवार मैनुद्दीन शेख आणि ते मुलं दोन्ही आरोपी आणि त्या दोघी लेडीज घरी आमच्या येऊन आम्हाला धमकी देतात आहेत की आम्ही तुम्हाला बघून घेऊ, आमच्या संग पोलीस आहे, त्यांना फुल सपोर्ट आहे. आणि इकडे पण आम्ही आलेलो तर आम्हाला व्यवस्थित हे लोक हे करत नाहीत, संवाद साधत नाहीत आमच्याशी व्यवस्थित. उडवाउड आमची मागणी आहे की मुलीला न्याय भेटला पाहिजे.
आता तुमची काय मागणी आहे?
माझ्या आईला एवढी दुखापत झालेली आहे, तिला पण न्याय भेटला पाहिजे. जे आमचा माझ्या आईचा दागिना होता तो पण गेला, आता ते पण काय ते लोक घेतच नाही आहेत ॲक्शन त्याच्यावर. आम्हाला फक्त न्याय झाला पाहिजे, भेटला पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे.
आणि काल रात्री मी जेवण बनवत होते, माझ्या भाचीला मारलं म्हणून मी बाहेर गेले. बाहेर गेल्याच्या नंतर त्या लोकांनी चार माणसांनी माझ्यावरती हे केलं, परत कपडे फाडले आणि माझ्या गळ्यातलं काढून घेतलं आणि परत दरवाजा तोडला, मारहाण केली खूप आणि परत धमकी दिली, तुम्ही जर पोलीस कंप्लेंट केली तर आम्ही तुमच्याकडे बघू. आणि माझ्या भाचीला पण दम दिला की तू बाहेर फिरते, अगर तू आमच्याबद्दल पोलीस कंप्लेंट केली तर तुला आम्ही बाहेर बघू.
कोण लोक होते मारहाण करणारे आणि कशामुळे तुम्हाला मारहाण केली?
ते कुंडीमधलं झाडं तोडत होता लहान मूल, तर ती माझी भाची बोलली नको तोडू. मग तो मोठा मुलगा आला त्यांचा आणि मारायला सुरुवात केली, शिवी दिली आईवरून. मग माझी भाची पण बोलली त्यांना, त्याच्यावरून आम्हाला मारझोड केली.
कोण लोक होते मारणारे?
एकाचं नाव गोलू आहे, एकाचं नाव साधन आहे, एकाचं नाव शप्पे आहे आणि मुलीचं नाव
कोणाचे लोक आहेत ते सर्व जे जे लोक आहेत ते?
हे मैरुद्दीनचे आहेत. ते लोक हमेशा आम्हाला धमकी देतात, कारण आमच्या घरात कोणी नाही जेंट्स. माझा भाऊ आता 2 वर्षापूर्वी एक्सपायर झाला, घरामध्ये कोणी नव्हतं, आम्ही तिघीच लेडीज होतो. तर त्याला चारही जणांनी आम्हाला मारलं आणि शप्प्याने माझ्या गळ्यातलं खेचलं आणि गायब केलं.
सय्यद कुटुंबियांनी अर्धसत्य असल्याचं सांगून नक्की काय घडलं ते साधन सय्यद याच्या आईनं सांगितलंय.
माझा लहान नातू 3 वर्षाचा, ते खेळत खेळत एक कुंडीपाशी गेला आणि शेजारच्या घरातली कुंडीतला झाड तोडला. तर तिथले एक मुलीने त्याला ढकलून आपटली, त्याला आपटून मारलं त्याला. तर त्याच्या डोक्यात गाठ आली मुलाचे. तर मग त्याचं रडणं ऐकून त्याची मम्मी आणि गेली त्याला बोलायला की का मारलं म्हणून. त्याच्याबरोबर एक माझा 17 वर्षाचा लहान मुलगा ते बी गेला तिथं. ती पोरगी त्याला घाण घाण शिव्या द्यायला लागली ती पोराला माझे. तर मग मी वरडायचा वरडायचा आवाज आला तर मी गेली. मग मी दोघाला सोडवायला लागली तर त्याची आत्या जिजा म्हणून जिजा ससाने यांनी मला मारलं, मारून शिवीगाळी केली. आणि मग ती शिवीगाळी केली, मग ती नंतर मिठामीठ झाली. त्याच्यानंतर माझा मोठा मुलगा साहिल ही नव्हता त्याच्यात, ते नसून बी ते त्याचं नाव घेतात आणि ही काय दुश्मनी काढायला लागले ते त्याच्या भावाला 4 दिवस आधी त्याच्या भावाने एक पोराचा हाफ मर्डर केलता. तर त्याचं जे पंचनामा होता त्याच्यात माझा मुलगा मोठा पंच म्हणून होता. त्यांनी ते साहेबाच्या गाडीवर बसलेलं दिसलं त्याला, तर त्याला वाटलं ह्यांनीच काय केलं म्हणून त्याला त्यांनी फसवण्याचं का हे करायला लागले की हे असं असं करायला लागलं म्हणून ह्याला फसवायचं म्हणून. पण त्याच्यात ते नव्हता.
तर असं आहे की खरं बोलायला नाही लागले, पूर्ण खोटं आहे. आणि असं झालं की आमची जी इथं कंप्लेंट दोघांची बी अर्जी झाली ती मिटली. तर त्या दिवशीच आमचं सगळं सेटलमेंट झाला. पण संध्याकाळी काय असे लोक येऊन त्यांना चढून अजून वाढवायची कोशिश करायला लागले, पण आम्हाला काही वाढायचं नाही. त्यांचे आमचे संबंध लई जुने आहे. 28 वर्ष माझ्या लग्नाला झाले, मी तिथे परत तानाजीनगरमध्ये राहते. त्यांचे सुखदुःखात आम्ही, आमचे सुखदुःखात ते होते. पण आमचं काही एवढं वाद नाही, पण दुसरे लोक ते वाद वाढवण्याची जरूरत करायला लागले. तर आम्हाला वाद बी वाढायचं नाही, काय बी नाही. जेवढं सुख समृद्धीने होतं ते होऊन जावावे, बस माझी एवढी विनंती आहे.
पीडितेच्या कुटुंबियांनी मनसे पदाधिकारी मैनुद्दीन शेख यांच्यावर आरोप केलेत. ते काय म्हणालेत पाहूयात.
कालचं जे प्रकरण आहे ते आपल्याच परिसरातलं ते प्रकरण आहे आपले, आणि सर्वच जण माझे शेजारी आहेत आणि सर्वांशी माझे चांगले घरचे संबंध आहेत आणि ते सर्व लोक त्यांच्या काही समस्या असतील तर ते आपल्याकडे येतात, आपण त्यांना सहकार्य करतो आणि ते नेहमीच माझे समर्थक राहिलेले आहेत. परंतु त्यांचा काहीतरी गैरसमज आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्या घरच्या एका व्यक्तीवर 324 अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्यामध्ये कुठेतरी त्यांना असा गैरसमज आहे की तो गुन्हा दाखल होण्यामागे माझा हात आहे किंवा मी तो गुन्हा दाखल करायला लावला, असा त्यांचा गैरसमज आहे. तसंच त्यांच्या घराच्या शेजारी एक जांभळाचं झाड आहे, ते हिरवगार झाड आहे. तर ते मला नेहमी सांगतात की झाड तोडा, त्या त्या फांद्या आमच्या घरावर आलेल्या आहेत, ते पडतील, कुणाला त्रास होईल. परंतु हिरवगार झाड आहे ते तोडलं जात नाही, हे तुम्हाला पण माहित आहे. शासन ते झाड तोडायची परवानगी देत नाही. मी पाठपुरावा केलाय, परंतु हिरवं झाड असल्यामुळे ते तोडत नसल्यामुळे ती समस्या त्यांची क्लिअर होत नाही आणि त्यांना असं वाटतं की आमची कोणतीच कामं मैनुद्दीन करत नाही, म्हणून मैनुद्दीन आमच्या विरोधात आहे. तर आणि परत आता हा विषय झाला, तर हा छोट्या मुलावरून हा विषय झालाय आणि सर्वच लोक आपल्या परिचयाचे आहेत. माझं लहानपण ह्याच परिसरात गेलंय. आता त्यांनी रागाच्या भरात माझं नाव घेतलेलं असेल किंवा त्यांना कोणीतरी भरीवर घातलं असेल, परंतु परवा त्यांची सर्व फॅमिली आपल्या कार्यालयात आली, आमचं बोलणं झालं, त्यांनी मी त्यांना सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं की कोणता पण विषय असू द्या मला सांगा, आपण तो बसून मिटू, तुम्ही मोठे आहात, तुम्ही मला सांगा, माझा काय चुका असेल मला समजवा, आपण त्यांना समजू. जे समजा त्यांचा असा आरोप असेल की आता ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय समजा ते माझे नातेवाईक असतील म्हणून त्यांची मी बाजू घेतो, असं नाही. मी एक समाजसेवक आहे, एका पक्षाचा जबाबदार पदाधिकारी आहे. प्रभागातील सर्वांसाठी जाणं, भांडणं मिटवणं, सलोखा एकोपा ठेवणं हा माझा उद्देश असतो. परंतु कोणाच्या सांगण्यावरून समजा आता निवडणुका आल्यात, राजकारण चालू झालंय, माझे विरोधक असतील, माझी बदनामी करण्यासाठी समजा माझं कुठं वर्चस्व वाढतंय किंवा माझी लोकप्रियता वाढत आहे, त्यांना ते बघवत नसेल विरोधकांना, तर यांना आता हे डिस्टर्ब असतील, भांडणं झाले, त्यांना राग असणं स्वाभाविक आहे, साहजिक आहे. परंतु ह्या अशा प्रकरणात मी कधी कोणाला सहकार्य करत नाही आणि त्यांनी डोकं शांत ठेवावं, मिळून राहावं आणि मिळून राहायला हवं.
वातावरण खराब आहे, लोक मजा घेण्यासाठी तयार असतात, बाहेरचे लोक हे आपल्या विषयात लक्ष घालून त्यांना पण त्रास होईल, त्या दुसऱ्या समोरचे त्यांना पण त्रास होईल. माझा असा उद्देश होता की ह्या दोघांना त्रास होऊ नये, कोर्ट कचेरी होऊ नये, मिटवावं. आणि तो छोट्या एक 3 वर्षाच्या मुलावरून झालेला तो वाद आहे, तो काय मोठा वाद नव्हता. तर मला असं वाटतं की वाद वाढवण्याचं काय काम नव्हतं. जे
किती वर्षापासून होते सोबत?
मी तर लहानपणापासून राहतोय, मी जेव्हा तिसरीत असल्यापासून
हे शेजारी किती दिवस वर्षापासून सोबत राहतात?
लहानपणापासून त्या ज्यांनी आरोप केला ते तर आमच्या समोर जन्मलेत आणि एकदम चांगले लोक आहेत ते. मी त्यांना नेहमीच उलट 10-12 वर्ष ज्या महिलेने माझ्यावर समजा माझं नाव घेतलंय त्या महिलेला, त्या आईला मी जिजा ताई बोलतो आणि त्यांच्या एका प्रकरणात पोलीस मॅटर झाला होता त्यांचा एक, त्या मी स्वतः गेलो होतो, माझे सहकारी गेले होते, आम्ही तो विषय क्लिअर केला होता, हे त्यांना माहित आहे. परंतु ते आता समजा रागाच्या भरात विसरले असतील, कोणाच्या सांगण्यावर माझ्यावर आरोप करत असतील, परंतु हे आरोप बिनबुडाचे आहेत, कोणाला मी सहकार्य करत नाही, अशा कोणत्याच आरोपीला मी कधीच सहकार्य करणार नाही.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.